संजय नगरमध्ये बायको आईशी भांडण करणाऱ्या समजावून सांगण्याचा सा प्रयत्न करणाऱ्या चाकूच्या मुठीनं मारहाण सांगली शहरातील संजय नगरमध्ये पत्नी आईशी भांडण करणाऱ्या समजावून सांगण्याचा सा प्रयत्न करणाऱ्या संदीप महादेव झेटे वयवर्ष एकतीस राहणार प्लाटने प्लॉट दत्त मंदिर पाठीमागे याच्यावर अक्षय नामदेव शिंदे व्यावर्ष अठ्ठावीस राहणार पाटणे प्लॉट यांना चाकूच्या मुठीनं हल्ला केला याबाबत संदीप संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय शिंदे हा दारूच्या नशेत पत्नी व आईशी मोठ्या आरडाओरड करून भांडण करत होता त्यावेळी संदीप याची दोन्ही मुलं घराबाहेर खेळत होती भांडणा दोन्ही मुलांना काही इजा होऊ नये म्हणून त्यांना आणण्यासाठी संदीप बाहेर गेला त्यावेळी अक्षय हा हातात चाकू घेऊन दोघींशी भांडण करत होता संदीप यानं त्याला कशाला भांडण करत आहे असं म्हणून मुलांना घरामध्ये घेऊन जाऊ लागला तेव्हा अक्षय यानं त्याला शिवीगाळ केली तसेच तो पळत त्याच्या अंगावर धावून गेला संदीपनं त्याचा चाकू घेतलेला हात पकडला दोघांमध्ये झटपट झाली त्यावेळी अक्षय चाकूच्या मुठीनं दोन वेळा संदीपच्या डोक्यात मारलं त्यामुळे तो जखमी झाला त्यानंतर अक्षय निघून गेला संदीप यानं याबाबत संजयनगर पोलिसात तक्रार दिली आहे